दरम्यान महाराष्ट्रात पावसाचं थैमान तर अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसलाय. सहा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. तर सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असून बुलढाण्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर महाराष्ट्रात पाऊस अक्षरशः थैमान घालतोय, त्याचबरोबर धुमाकूळ घालतोय. आपण पाहतोय महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. रस्त्यांवर पाणी पाणी आलेलं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर याच मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी वाहनं वाहून झाल्याच्याही घटना घडताना दिसत आहेत. आपण पाहतोय सहा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. तर सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता असून बुलढाण्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आणि महाराष्ट्रात मुंबईत सुद्धा मुंबई आणि मुंबई उपनगरामध्ये सुद्धा मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि याचाच परिणाम आता दिसून येतोय. रेल्वे मार्गावर, रेल्वे वाहतुकीवर आता परिणाम दिसून येतोय. दहा ते पंधरा मिनिट रेल्वे वाहतूक उशिरानं आहे. महाराष्ट्रात पावसानं थैमान घालायला सुरुवात केलेली आहे. अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसतोय. रस्त्यांवर पाणीच पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. वाहन चालकांना आता या पाण्यातून रस्ता काढावा लागतोय. त्याचबरोबर सहा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असून बुलढाण्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर मुंबई आणि उपनगरांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय. नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवलीतही मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि याच पावसाचा रेल्वे वाहतुकीवर सुद्धा परिणाम होतोय. दरम्यान आपण पाहतोय सध्या ही दृश्य मुंबईतली. मुंबईत सुद्धा मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पावसानं अक्षरशः थैमान घालायला सुरुवात केलेली आहे. रस्त्यांवर पाणीच पाणी साचलेलं आहे. याच पाण्यातून आता वाहन चालकांना रस्ता काढावा लागतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, मुंबई आणि मुंबई उपनगरांमध्ये आता मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. अक्षरशः थैमान घातल्याचं पाहायला मिळतंय आणि याचाच परिणाम आता रेल्वे वाहतुकीवरही होतोय. दहा ते पंधरा मिनिटं रेल्वे वाहतूक उशिरानं आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर कालपासून पावसाला मुंबईमध्ये सुरुवात झालेली आहे. मुंबई आणि मुंबईच्या उपनगरामध्ये आपण बघितलं तर जोरदार पाऊस हा पडत आहे आणि आपण बघितलं पावसाने जोर पकडलेला आहे. आता आपण दादर या परिसरामध्ये आहे. आपण या ठिकाणी बघितलं ज्या गाड्या आहेत त्या गतीने त्या ठिकाणी धाव आणि आपण बघितलं आरंभ रोड सोबत आणि आठवड्याचा पहिला दिवस आहे, नागरिक हे कामाला जात असतात आणि या ठिकाणी आपण बघितलं पावसाने जोर धरलेला आहे आणि त्या ठिकाणी बघितलं तर, अ,
जी जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय मुंबईसह उपनगरांमध्ये आता मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि त्याचबरोबर रस्त्यांवर पाणीच पाणी साचलेलं आहे. वाहन चालकांना आता यातूनच वाट काढावी लागतेय.